नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. खालापूर पोलिसांनी 63,34,200 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखूचा साठा जप्त केलाय. या कारवाईत ट्रकसह एकूण 1,03,34,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर प्रतिबंधित गुटखा वाहतूक केली जात असल्याची माहिती खालापूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सावरोली टोल नाक्याजवळ कंटेनर क्रमांक MH 40 DC 2265 थांबवून त्याची तपासणी करण्यात आली. या कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित पान मसाला आणि तंबाखूयुक्त गुटखा अवैधरित्या वाहून नेण्यात येत असल्याचं उघडकीस आले. तपासणी दरम्यान कंटेनरवर सील तुटलेले आढळले. चालकाकडे माल वाहतुकीचे कोणतेही वैध कागदपत्र अथवा अधिकृत पावती नसल्याने संशय बळावला. त्यानंतर कंटेनर पोलीस ठाण्यात आणून अन्न आणि औषध प्रशासन विभाग रायगड यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. यावेळी शेख रशीद शेख रहमान, राहणार शरीफनगर अकोला आणि गणेश वानखेडे या दोघांना अटक करण्यात आली. सोबतच 63.34 लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा तसेच 40 लाख रुपये किमतीचा कंटेनर जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या नेतृत्वाखाली महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील, उपनिरीक्षक नितीन सांगळे आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथकाने कारवाई केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.